अमरावती महानगरपालिका निवडणुकीची मतदान प्रक्रिया आज पूर्ण झालेली आहे. या मतदान प्रक्रियेकरिता आज संपूर्ण मनपाचे आणि सर्व महसूल विभागाचे जे पद- प- हे पदाधिकारी होते, जे अधिकारी होते, त्यांनी हे काम पार पाडलं. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे अमरावती जिल्हा शहर अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे साहेब आहे. जाणून घेऊया त्यांच्या काय प्रतिक्रिया. एकूणच ही महापालिकाची निवडणुकीचा मतदान झालं, काय म्हणणार?
एक तर सगळ्यात आधी तर मला धन्यवाद द्यायचा आहे की आपले जिल्ह्याचे पालकमंत्री, आपल्या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी चौदा ते पंधरा सभा घेतली आणि इतका वेळ दिला अमरावती महानगरपालिकेकरता, तर खूप खूप त्यांचे मी आभार मानतो. तसंच मी आभार मानतो आमचे निवडणूक प्रमुख जे होते संजू संजू भाऊ कुटे, जे शेगावचे आमदार आहेत, मी त्यांचे फार आभारी आहे. तसंच मी आभारी आहे डॉक्टर रणजित पाटील जे अकोल्याहून आले होते, विजयराजजी शिंदे, प्रताप अडसड, आणखी मग राजेश वानखडे, नवनीत भाभी, नवनीत राणाजी, आणखी माझ्या नितेश राणे साहेब, हे सगळे लोक जे ज्यांनी भारत भारतीय जनता पक्षाकरता वेळ दिला, प्रचार केला आणि ज्यांनी एक हे जे इलेक्शन आहे एका वेगळ्या लेवलवर दिलं, उंचावलं आमचं इलेक्शन, त्याच्यामुळे एक पूर्ण अमरावती महानगरपालिकेमध्ये भारतमय वातावरण तयार झालं होतं. आता राहिला प्रश्न पुढचा की आमच्या सीटा किती येतील. मी तुम्हाला आश्वस्त करतो आहे, आणखी हा अभ्यास पूर्ण करतो आहे, जाणीव पूर्ण करतो आहे की आम्ही कम्फर्टेबली इतक्या मार्जिन घेऊ की अमरावती महानगरपालिकेवर स्वबळावर अमरावती महानगरपालिकेचा महापौर आम्ही भाजपाचा बसू.
एकूणच ही आजची जी मतदान प्रक्रिया होती, आपण सर्व बूथ फिरले, काय अशी अव्यवस्था तिथे आढळली का किंवा कुठं मशीन बंद पडल्या, काही प्रॉब्लेम?
हो, काही काही कुठे जागा जागा टेक्निकल प्रॉब्लेम आला बूथचा, काही काही अरेंजमेंट चांगल्या, म्हणजे थोडंसं चुका झाल्या का कमिशनर आपल्या महानगरपालिकेकडनं इलेक्शन घेण्यामध्ये. ईव्हीएम मशीन्स ज्या होत्या कमी होत्या. आम्हाला आश्चर्य वाटलं की प्रत्येक भागात चार ईव्हीएम मशीन पाहिजे होत्या, चार बॅलेट पेपर सारखे, पण कुठे कुठे एकाच मशीनवर दोन बॅलेट केले त्यांनी, त्याच्यामुळे पुष्कळशा लोकांची गडबड झाली. ते एक झालं. आणखी कुठे कुठे अ ब ड क जे असते ते उलटं आलं, क्रम उलटा झाला, कुठे कुठे मशीन्स काम करत नव्हत्या, कुठे कुठे वोटिंग स्लो होत होतं. असे टेक्निकल प्रॉब्लेम ज्या मशीनच्या आल्या त्यांनी त्याच्यामुळे थोडा त्रास झाला, लोकांना पण झाला, सगळ्यांना झाला. आता पुढे पाहूया त्याचं काही रिपरकशन्स काही येतात का. किती टक्केवारी झाली हे मला अजून माहीत नाही आहे अमरावतीची.
आता चालू आहे मतदान, म्हणजे लोकांना अंदाज घेतला.
हा, अजून लोकांचं मतदान चालू आहे, पण तीन वाजेपर्यंतची जी सरासरी आपण समजा एक पॉईंट काढला तर तो मला वाटते चाळीस टक्क्याचा होता. त्याच्यामुळे मला वाटते पन साठ पंचावन्न साठ टक्क्याचं वोटिंग जायला पाहिजे.
इतक्या पन्नास पंचावन्न साठ टक्क्याचं वोटिंग झाल्यामुळे मला वाटते की आम्ही सेफ होत जातोय. आम्हाला भाजपला भरपूर कमळ दिसतील आपल्याला महानगरपालिकेत.
असं वाटतं की सकाळपासून आज म्हणजे जो मतदारांचा कल होता बाहेर निघण्याचा, मतदान करण्याचा, टक्केवारी वाढत नव्हती. सकाळी जो अकरा वाजतापर्यंत बारा पर्यंत होता.
हो, अकरा वाजेपर्यंत <clears throat> slow असतो मतदान असते. आता त्याची पद्धतच आहे लोकांची. मला वाटतं सगळे कामं करून बाहेर निघतात. आमच्या आई बहिणी ज्या असतात त्या घराचा स्वयंपाक वगैरे करून घरातले कामं आटपूनच निघतात बाहेर. दुपारचा वेळ थोडा जास्त असतो मतदानाचा, आणखी एंडचा जो पिरियड असतो त्यावेळेस पण रश वाढतो. तर आता त्या प्रकारे वोटिंग झालंय. मी आज पुष्कळ प्रभागांमध्ये गेलो, चांगलं मतदान होतं. भाजपचे आमचे सगळीकडे चारही कमळ चालत होते. क्रॉस वोटिंग बहुतेक नाही झालेलं आहे, मला लक्षात नाही आलं, तर माहीत पडेल समजा रिझल्ट आल्यावर. पण चारही कमळ मॅक्झिमम जागेवर निघतील अशी माझी असं मला वाटते.
शेवटचा प्रश्न, जो स्वाभिमानी पक्ष, युवा स्वाभिमानी पक्ष आहे, शिवसेना शिंदे गटाचा जो पक्ष आहे, यांच्यासोबत युती नाही केली, नंतर मग अपक्ष उमेदवारांना जे समर्थन दिलं ते यशस्वी ठरेल?
हो, कारण की कसं आहे, आम्ही पहिल्यापासून युती नाही पाहिजे हे सांगत होतो. <clears throat> अमरावती शहराची आमची जी बॉडी आहे, आमची जे आम्ही जे शहराचे नेते आहोत सगळे, त्यांना ही एक पाहिजे नव्हती युती, त्याच्यामुळे आम्ही तयारी तशीच आमची केली होती. आता युतीचं शिवसेनेची युती झालीच नाही, पण स्वाभिमानची युती काही दिवस राहिली आणखी मग ती टर्न होत नव्हती, त्याच्यामुळे आम्हाला आमचे कॅन्डिडेट उभे करायला लागले पाच सहा जागेवर, ते आम्ही केले, त्यांना आम्ही बळ दिलं. पण हे समविचारी आहे, भाजपचे समविचारी कॅन्डिडेट होते हे सगळे, आणि भाजपला वेळ लागत नाही आपला कॅन्डिडेट डिक्लेअर करून त्याच्या मागे स्वतःला उभं करण्यात. त्याच्यामुळे मला वाटते की जे आम्ही वेळेवर उभे भाजपने ज्यांना समर्थन दिलं त्यांना पण चांगल्या प्रमाणे भाजपचं वोटिंग झालेलं आहे.
तर भाजपला पूर्ण बहुमत नाही मिळालं तर महायुती महाराष्ट्रासारखी होईल का?
नाही, पण आपण त्याच्यावर चर्चाच कशाला करायची? आम्हाला माहिती आहे आम्हाला आम्हाला भेटणार आहे, आम्हाला मेजॉरिटी भेटणार आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यावर त्या विषयावर जात नाही.
एकूणच भारतीय जनता पार्टीला पूर्ण बहुमत मिळणार असा विश्वास भाजपा जिल्हा शहर अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांनी व्यक्त केला आहे. आणि ज्या प्रकारे ग्राउंड लेवलवर काम केलं, राज्याचे महसूल मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे असतील, कॅबिनेट मंत्री नितेश राणे असतील, माजी खासदार नवनीत राणा यांनी सुद्धा मोठ्या मोठ्या सभा आणि रॅल्या संबोधित केल्या. या माजी पालकमंत्री प्रवीण पोटे, माजी मंत्री तसेच आमदार संजय कुटे, राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे आणि यांची संपूर्ण जी टीम आहे, जयंत डेहनकर असो, यामध्ये किरण पात्रुकर असो, सर्वांची जी टीम आहे भाजपाची कोर कमिटीची संपूर्ण टीमने जो जी मेहनत घेतली आहे, तर कुठेतरी भाजपा पूर्ण बहुमतावर आपला महापौर करणार या प्रकारच्या प्रतिक्रिया डॉक्टर नितीन धांडे यांनी दिल्या आहे. मी कॅमेरा पर्सन रवी सोबत नितेश किल्लेदार, citynews_amravati.